हमरापुर विभाग प्रीमियर लीगच्या ऑक्शन डे सोहळ्याचा शुभारंभ. हमरापुर विभाग प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या चौथ्या पर्वाच्या ऑक्शन डे सोहळ्याचे आयोजन दहा डिसेंबर रोजी म्हाडा कॉलनी येथील रविराज फार्म हाऊस येथे करण्यात आले होते. यावेळी आपल्याकडे गुणवंत खेळाडू आहेत, त्यांच्या खेळाला वाव देऊन तळागाळातून चांगला खेळाडू घडवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. खेळाडूंनीही चमकदार खेळ करून सामन्यामध्ये रंगत आणायची असल्याचे युवा नेते वैकुंठ पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. तर क्रिकेटची आवड असणाराच क्रिकेट सामने भरवत असतो आणि क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहन देत असतो. हे काम वैकुंठ पाटील उत्तम प्रकारे करत असून खेळाडूंना मैदान उपलब्ध करून देत असल्याचे समाजसेवक दत्ता कांबळे यांनी सांगितले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.